मित्रांनो, Nagar Parishad भरतीची परीक्षा झाली तर मित्रांनो त्याचे ऑब्जेक्शनचे लिंक जे आहे ते पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो त्याचे ऑब्जेक्शन तुम्हाला पुन्हा एकदा घेता येईल. आणि मित्रांनो याच्या संदर्भात आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स आहे नगर परिषद भरतीबाबत, काय डेव्हलपमेंट झाल्या त्याच्या बाबतीत मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. नवीन असाल मित्रांनो चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच मित्रांनो तुम्ही practice exam preparation app download केले नसेल तर डाउनलोड करून घ्या. इथे मित्रांनो तुम्हाला आगामी सर्व परीक्षांसाठी अभ्यास सामग्री म्हणजे मित्रांनो मॉक टेस्ट सिरीज बॅचेस इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यातून मित्रांनो तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. त्याच्यामध्ये मित्रांनो जिल्हा परिषदसाठीच्या टेस्ट सिरीज आहेत, पुरवठा निरीक्षक आहे, आदिवासी विभाग आहे, त्याच्यानंतर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, करंट अफेअर्स सर्व काही मित्रांनो इथे तुम्हाला उपलब्ध आहे. इथून तुम्ही जॉईन करू शकतात आणि मित्रांनो अभ्यास तुमचा करू शकतात. तर मित्रांनो याच्या संदर्भात एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो अगोदर प्रसिद्धीपत्रक आपण पाहूयात, त्याच्यानंतर मित्रांनो कशा पद्धतीने तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता ते तर आपण पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो. तर पहा मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. आणखी मित्रांनो Nagar Parishad जागा वाढचं सुद्धा चाललेलं आहे. तर मित्रांनो जर जागा वाढ झाल्या तर इथे मित्रांनो तुम्हाला जे आहे ते तुमच्यासाठी चांगलंच असणार आहे. आणि तुम्हाला इथे कुठल्याही तुमच्या एकाही प्रश्ना प्रश्नामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की इथे आक्षेप घ्यायला, इथे ऑब्जेक्शन घ्यायला चान्स आहे, इथे मार्क्स आपला वाढू शकतो, तर मित्रांनो नक्की आक्षेप घ्या, कारण की जागा ज्या आहेत नगर परिषदेच्या वाढणार आहेत. ठीक आहे. आता मित्रांनो इथे परीक्षा कधी झाली वगैरे त्याच्या बाबतीत दिलेलं आहे. तर हरकती घेण्यासाठी सहा डिसेंबर ते तेरा डिसेंबर का मुदत देण्यात आली होती, ते सर्व काही दिलेलं आहे. तर त्यानुसार पहा मित्रांनो त्या अनुषंगाने आक्षेप हरकतीबाबतची माहिती टी सी एस आयन कंपनीकडून प्राप्त झालेली आहे. एकूण चारशे पंचवीस प्रश्नांसाठी दोन हजार पाचशे पंचेचाळीस आक्षेप उमेदवारांमार्फत नोंदवण्यात आले. आक्षेप वैध ठरवलेल्या प्रश्नांना क्वेश्चन I D, पूर्ण गुण म्हणजे फुल मार्क्स किंवा उत्तराचा पर्याय बदलला, आन्सर की चेंज असल्याबाबतची माहिती एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या प्रसिद्धी पत्रकान्वये उमेदवारांच्या लॉग इन खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आली असल्याचे कळवले होते. तदनंतर उमेदवारांनी संचालयास ईमेलद्वारे सुधारित उत्तर तालिकेवर आक्षेप हरकती दाखल करून पुनश्च आक्षेप हरकती दाखल करण्यास संधी देण्याबाबत विनंती केली. तर मित्रांनो काही प्रश्न होते की ज्याच्यामध्ये जे आहे ते व्यवस्थित चेंज केले नव्हते किंवा त्याच्यासाठी मार्क जे आहे ते दिले नव्हते, बरेचसे प्रश्न अजूनही चुकी होते चुकीचे होते. तर त्याच्यामुळे मित्रांनो पुन्हा जे आहेत आता इथे पुन्हा तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी चान्स दिलेला आहे. त्या अनुषंगाने एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रसिद्ध केलेल्या सुधारित उत्तर तालिकेबाबत उमेदवारांच्या सूचना आक्षेप असल्यास त्या ऑनलाईन पद्धतीने बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी म्हणजे आजपासून ते चौदा फेब्रुवारी असे दोन दिवस जे आहे तुम्हाला वाढवून दिलेले आहे, या कालावधीत नोंदवता येतील. आक्षेपाच्या पृष्ठार्थ त्याबाबतची कागदपत्रे जोडणे आवश्यक असेल म्हणजे तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट जे आहे ते लावावे लागतील. मग मित्रांनो कोणकोणते वगैरे कोणत्या विषयासाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये तसे डिस्कस केलेले आहे. सदर सूचना आक्षेप नोंदवण्यासाठी प्रति प्रश्न शुल्क रक्कम शंभर रुपये प्रति आक्षेप ऑनलाईन पद्धतीने भरण्यासाठी भरणा करणे आवश्यक आहे. म्हणजे शंभर रुपये तुम्हाला पर ऑब्जेक्शन जे आहे ते इथे लागतील. त्यानंतर मित्रांनो बारा व चौदा याच्या या कालावधीमध्येच तुम्हाला लॉग इन करून जे आहे ते आक्षेप घ्यायचे. बाकी मित्रांनो ईमेलद्वारे जर पाठवले तर ते विचारात घेतले जात नाही, इथूनच मित्रांनो जे आहे ते ॲक्सेप्ट केले जातात. ठीक आहे. आता मित्रांनो तुम्हाला ऑब्जेक्शन कसं घ्यायचे तर मित्रांनो लॉग इन करायचे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला लॉग इनची. तर लॉग इन केल्यानंतर पहा तुम्हाला इथे पोस्ट सिलेक्शनमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ॲक्शनच्या खाली आयचं बटन आहे, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर पहा इथे चार ऑप्शन आहे, तर ऑब्जेक्शन फॉर्ममध्ये जायचं आणि इथे click here to raise objection याच्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता मित्रांनो ऑब्जेक्शन कसं घ्याय कसं घ्यायचं, सोपं आहे ते, इथून तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे तुमचं घेऊ शकतात. तर मित्रांनो मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, कुठल्याही प्रश्नामध्ये जर ऑब्जेक्शन घेण्यासाठी जागा असेल तर नक्की ऑब्जेक्शन घ्या, कारण की मित्रांनो याची जागा जी आहेत आठी संवर्ग जे आहेत त्याच्या जागा वाढणार आहे. कर निर्धारणसाठी तर मला वाटतं मित्रांनो चारशे का काहीतरी जागा ज्या आहेत ते वाढण्याची शक्यता आहे, तेवढ्या जागा वाढू शकतात कर निर्धारणसाठी. आणि बाकीच्या पदांसाठी सुद्धा मित्रांनो ॲव्हरेजली जर पाहायला गेलं तर दोनशे शंभर अशा मित्रांनो जागा ज्या आहेत त्या वाढणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही जे आहेत ते ऑब्जेक्शन घ्या, जेणेकरून तुमचे मार्क जे आहेत ते वाढतील. ठीक आहे. तुमचा जो रॉ स्कोअर चांगला येईल, रॉ रॉ स्कोअर मित्रांनो तुमचा इथे वाढेल, त्याच्यानंतर नॉर्मलाइज स्कोअर वगैरे काय येईल ते आपण पुढे पाहूयात. तर अशा प्रकारे मित्रांनो Nagar Parishad मार्फत हे जे आहेत Nagar Parishad विभागामार्फत मित्रांनो एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेले आहे. बारा ते चौदा फेब्रुवारी या कालावधीमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा ऑब्जेक्शन जे आहे ते घेण्यासाठी संधी दिलेली आहे. तर मित्रांनो इथे ऑब्जेक्शन जर असेल, ऑब्जेक्शन घेण्यासाठी इथे चान्स असेल तर मित्रांनो इथे तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे ते नक्की घ्या. तुमचे मित्रांनो जे रिस्पॉन्स शीट आहे, रिस्पॉन्स शीट पुन्हा एकदा अभ्यासा, कुठला प्रश्न मित्रांनो त्याचं उत्तर चुकीचं वाटतंय, प्रश्न चुकीचं वाटतोय तर मित्रांनो नक्की त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या. तर चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आता मित्रांनो पुढचे काय डेव्हलपमेंट होते किंवा पुढे काय अपडेट येते मित्रांनो ते आपण पाहूया. त्यानुसार जे जसे अपडेट येईल तसं मित्रांनो तुमच्यापर्यंत शेअर केलं जाईल. यानंतर मित्रांनो तुमची स्कोअर लिस्ट लागेल आणि मित्रांनो स्कोअर लिस्ट लागली किंवा निकाल जरी लागला तरी देखील नंतर जागा ज्या आहेत त्या वाढवल्या जातील आणि नंतर मग तुमच्या प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि त्याच्यानंतर मग provisional selection list, waiting list आणि मग पुढची प्रक्रिया होईल. अशा प्रकारे मित्रांनो पुढची प्रक्रिया सर्व काही ज्या आहेत त्या होतील. तर चला मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचे, काही तुमचे प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये टाका आणि मित्रांनो चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.